निवडणुकांसाठी उमेदवारी यादी जाहीर झाल्यानंतर प्रत्येक जण आता देवदर्शनाला लागले. दक्षिण मुंबईतून shivsena चे अरविंद सावंत आणि congress चे नवनिर्वाचित मुंबई अध्यक्ष मिलिंद देवरा यांनी आज सकाळी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी congress ला पुन्हा एकदा चांगले दिवस येतील अशी आशा व्यक्त केली. शिवाय आम्ही सगळे congress सिद्धिविनायकाचा आशीर्वाद आहेच, त्यामुळे लोकांच्या कामासाठी आम्ही पुन्हा एकदा निवडून येऊ, लोक आम्हाला पुन्हा निवडून देतील असा विश्वास जो आहे तो मिलिंद देवरा यांनी व्यक्त केलेला आहे. दोन दृश्य आपण पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये अरविंद सावंत हे कशा प्रकारे सिद्धिविनायकाच्या चरणी लीन झालेली आहेत त्याची ही दृश्य आहेत आणि दुसरी दृश्य आहेत मिलिंद देवरा हे देखील सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी गेलेले आहेत. सिद्धिविनायकाचा आशीर्वाद आमच्यावर असाच राहू दे अशी प्रार्थना देखील त्यांनी केली आहे.
या विषयावर आनंद वाटतो की एकनाथ गायकवाड सारखं ज्येष्ठ नेते असो, वर्षाताई गायकवाड, भाई जगतापजी, मी सर्व एकत्र येऊन काम करणार आहे. अम, येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि खास करून मुंबईचा सर्वसामान्य मराठी माणसांसाठी त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मी सर्व एकत्र येऊन जोरदार प्रयत्न करणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.